साप हे शेतकऱ्यांचेच नव्हे तर संपूर्ण मानवजातीचे मित्र आहेत. सर्पमित्र तुकाराम शिंदे. साप हे पर्यावरणाचा समतोल राखून अन्नसाखळी टिकवून ठेवण्याचे महत्त्वपूर्ण काम साप करतात. सापाचे विष हे एक उपयुक्त औषध आहे. त्याचे पृथक्करण करून त्यातील घटकांचा वापर औषधांमध्ये केला जातो. धान्याची नासाडी करणाऱ्या उंदरांच्या संख्येवर नैसर्गिकरित्या नियंत्रण ठेवण्याचे काम साप करतात. म्हणूनच साप हे संपूर्ण मानवजातीचे मित्र आहेत, असे प्रतिपादन महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या प्रकाशन विभागाचे सहकार्यवाहक सर्पमित्र तुकाराम शिंदे यांनी केले आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समिती कळंब व परिवर्तन विचारमंच इटकूरच्या संयुक्त विद्यमाने इटकूर, तालुका कळंब येथील जिल्हा परिषद प्रशालेत आयोजित केलेल्या सर्पविज्ञान प्रबोधन अभियानाअंतर्गत आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक चंद्रकांत शिंदे हे होते. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष हरिदास पावले, उपाध्यक्ष बिभीषण देसाई हे आवर्जून उपस्थित होते. नागपंचमी सणाचे औचित्य साधून पोस्टरच्या माध्यमातून दिलेल्या व्याख्यानात शिंदे यांनी विविध सापांच्या जातीची माहिती देऊन विषारी व बिनविषारी साप कसे ओळखावेत, सर्पदंश झाल्यानंतर कोणते प्रथमोपचार करावेत याची सविस्तर माहिती देऊन सापांबद्दल असलेले गैरसमज व अंधश्रद्धा याबाबत विद्यार्थ्यांचे प्रबोधन केले. कार्यक्रमाला प्रहार न्यूजचे पत्रकार संतोष गिरे, शिक्षक Sayyad sir, Barate sir, Mundhe sir, Kshirsagar sir, Kazi madam, Adsul madam, Yadav madam उपस्थित होते. सुमारे तासभर चाललेल्या या प्रबोधनात्मक कार्यक्रमाला विद्यार्थ्यांची उपस्थिती लक्षणीय होती.